नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर सिम्पलच असं कॉटनचं ब्लाऊज आहे, सिल्कमधला ब्लाऊज आहे, पण कॉटनच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर त्याला आपण गोल गळाच घेणार आहोत आणि गोल गळ्याला डिझाईन बनवणार आहोत. तर ती डिझाईन कशी बनवायची तर ते पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. आणि साधी आणि सिम्पल, एकदम सिम्पल अशी डिझाईन आहे, कोणाला पण लगेच लक्षात बसेल अशी डिझाईन आहे. म्हणजे वेळ पण लागणार नाही आपल्याला आणि डिझाईन दिसायला पण खूप छान दिसते. त्याच्यामुळं काय आता मी याचा गोलच गळा आहे, म्हणजे कारण की गळा पण छोटा आहे, 8 इंच गळा आहे हा. आणि 8 इंच गळ्याला डिझाईन बनवायचं आहे आपल्याला. आणि साडीला हे याची आपली गोल्ड साडीवरती पायपिंग आहे, क्रीम कलरची पायपिंग आहे साडीला. आणि साडी पूर्ण ब्लाऊज जसा आहे तशीच साडी आहे आणि त्याला क्रीम कलरची अशी पायपिंग आहे. तर आपण क्रीम कलरचा कपडा वापरून आणि याच्यावरती जे हे आहे, जे डिझाईन आहे, तर ते डिझाईन म्हणजे फुलांचं जे आहे तो कलरचा आपण कपडा वापरून आपण डिझाईन बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी अगोदर मी ब्लाऊज गळा कट करून घेतला आणि गळा कट करून घेतो, बॅक साईड जे आहे तर पूर्ण कंप्लीट करून घेतलं, म्हणजे सगळ्या साईडनं जॉईंट मारून घेतले अगोदर आणि पाठीवरची टक्स पण मारून घेतले. आणि पाठीवरची टक्स मारून लगेच कमरपट्टी जी आहे कमरपट्टी पण मी लगेच जॉईंट करून घेतली. खाली कमरपट्टी पण जॉईंट करून घेतली. कमरपट्टीला अशी वरतून एक दाबटीप टाकली आणि अशी पट्टीमध्ये अशी फोल्ड करून घेतली. हात शिलाई पण करायची गरज नाही लागत, त्याच्यामुळे मी अशीच जेव्हा खाली पट्टी जे लावते तर मग मी ती पट्टी अशीच लावते, त्याच्यावरतून एक अशी दाबटीप टाकायची साईडला थोडीशी, म्हणजे एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये पण येतं. आता हे बघा, मी एक पेपरचा असा पेपर घेतला आहे, थोडासा असा पेपरचा तुकडा घेतला आहे आणि ते फोल्ड केला. फोल्ड केल्यानंतर हे बघा मी किती 2.5 इंच घेतलं आहे, 2.5 इंचावरती अशी मार्क केलं ना. त्याच्यानंतर त्याचा मध्ये काढा 1.25 इंचावरती, 1.25 इंचावरती मी एक मध्ये असा पॉईंट दिला आहे आणि त्या मध्येपासून 1 इंचावरती एक पॉईंट दिला. आणि याला आता असा आपला पानाचा शेप देऊन घ्यायचा, असा बोनसारखा आकार, म्हणजे तसा आपण त्याला पानाचा व्यवस्थित असा शेप द्यायचा. आणि आता याला असं कट करून घ्यायचा हा पेपर.
आता हा पेपर आपण कट करून घेतला. तर हा जो आपण पेपरवर कटिंग केलेली आहे डिझाईन, ती आता कॅनव्हास पेपरवरती ठेवायचं. कॅनव्हास पेपर पण हे बघा असा मी जसा घेतला आहे तसा असा फोल्ड करून घ्यायचा आणि ते असं जे पेपर कटिंग जे आहे आपण जे पेपरचं जे डिझाईन कट केलं ते असं ठेवून आखून घ्यायचं. तर तुम्ही किती तुम्हाला जेवढ्या समज आपल्याला डिझाईन बनवायचं तर मी त्याच्या अशा तीनच पाकळ्या अशा घेणार आहेत. ह्या जे पानाचा आकार जो आहे तर मग मी ते तीन करणार आहे, तसं डिझाईन बनवायचं आहे त्याच्यामुळं. आणि आता हे असं कॅनव्हास पेपर पण कट करून घ्यायचं. कॅनव्हास पेपरवरती जे आपण डिझाईन आखून घेतलं ते डिझाईन कट करून घ्यायचं. हे बघा असे आता आपले डिझाईन तयार झालेलं आहे कॅनव्हास पेपरवरती. आणि आता आपण ते ब्लाऊज पीसवरती जे हे होता कलर होता, असा पिंक कलर होता, तर मग त्याचा कपडा आपण तो कपडा घेतला आहे मी तसा त्या कलरमध्ये सेम मॅचिंग होणारा. आणि त्याच्यावरती असं प्रेसना ते कॅनव्हासचं आपण जे कट केलं आहे ते त्याच्यावरती असं चिपकून घेतलं आणि साईडचं पूर्ण कट करून टाकलं. आता हा क्रीम कलरचा जो कपडा आहे तर हा कपडा मी असा कट करून घेते. म्हणजे आता याची आपल्याला पायपिंग बनवायची आहे, त्याच्यामुळं मी याच्या क्रॉसमध्ये अशा पट्ट्या काढते, कारण की आपल्याला पायपिंग बनवायची आहे. पायपिंग लावून आपण आता हे डिझाईन जे बनवलं त्याला पायपिंग करणार आहोत. आता हे जे आपण पायपिंगच्या ज्या पट्ट्या आहेत त्या जॉईंट करून घ्यायच्या, अशा क्रॉसमध्ये जॉईंट करायच्या, जेणेकरून की आपली पायपिंग पण अशी पलटल्या जात नाही. त्याला अशी एका साईडने परत टीप मारून घेतली. आता हा जो आपण डिझाईन बनवलेला आहे हे पानाच्या आकारचं, तर त्याला आपण साईडनं अशी पायपिंग करायची. आणि काहीच अवघड नाही, म्हणजे ही पायपिंग करायला पण एकदम अशी सोपी आहे. असं काही नाही की आपल्याला दिसताना असं अवघड वाटतंय, पण करताना खूप म्हणजे सोपी आहे. हे बघा, आणि त्याला असं पलाटण्यासाठी असे थोडे थोडे कट मारायचे. हे बघा असं पलटून घेतलं की लगेच तो पलाटल्या जाते. त्याच्यावरतून मग अशी आपल्याला टीप घ्यायची एक.
डिझाईन बनवायला वेळ जास्त लागतो आणि डिझाईन छोटं दिसतंय आणि आपल्याला करायला वेळ जास्त लागतो. म्हणजे थोडं थोडं काम असतं पण त्याच्यात टाईम जास्त जातो. कारण आता हे छोटे छोटे असल्यामुळं व्यवस्थित आपल्याला हातात म्हणजे पकडायला पण हे होतं, त्याच्यामुळं वेळ पण लागतो. हे बघा, असं एकदम व्यवस्थित जसा आकार आहे तसा आपला एकदम व्यवस्थित आकार आला आणि साईडनं तशी पायपिंग करून घेतली मी, कारण काहींना लेस नको असते, नाहीतर मग लेस जर लावली तर मग अजून सोपं जातं. कारण की नुसतं असे पॅच करून द्यायचं आणि पॅच केल्यानंतर वरतून लेस लावायची. पण ज्यांना लेस नको असती तर मग त्यांना आपल्याला अशी पायपिंग वगैरे करावं लागते. तिन्ही याला आपल्याला असंच पायपिंग करून घ्यायची आहे. नुसतं मध्ये थोडं थोडं असं फोल्ड करत चालायचं आणि वरतून टिप मारायची. म्हणजे असं वयस्कर लेडीज असल्या ना तर त्यांच्या ब्लाऊजला पण हे डिझाईन छान वाटतं आणि तरुण जे असतात ना त्यांच्या याला पण हे डिझाईन छान वाटतं, जेणेकरून की ते ज्यांना असं लेस वगैरे लावून डिझाईन आवडत नाही त्यांच्यासाठी खूप बेस्ट डिझाईन आहे हे, की लेस न लावता पण एकदम व्यवस्थित असं पायपिंग करून पण डिझाईन छान बनवलं जातं. आणि हे डिझाईन करताना असं आपल्याला कॉन्ट्रास्ट कपडा वापरायचा आहे, ब्लाऊज पीसपेक्षा कॉन्ट्रास्ट, ते जेणेकरून की ते उठून दिसते. म्हणजे असं आपल्याला डिझाईन काय आपण जे बनवलं ते एकदम व्यवस्थित असं ठळक आपल्याला कळून येतं याच्यावर डिझाईन आहे. आणि जर का तुम्ही साडीचाच कपडा जर का वापरला, जसा ब्लाऊज पीस आहे तसंच जर का सेम कलरमध्ये घेतलं तर मग ते एवढं व्यवस्थित नाही वाटत, म्हणजे एवढं दिसत नाही आहे. त्याच्यामुळं असं वेगळ्या कॉन्ट्रास्ट कपड्यामध्ये घ्यायचं, की कॉन्ट्रास्टमध्ये घेतल्यामुळं काय होतं एकदम उठून आणि असं जो असा कलर त्याच्यामध्ये जो कलर असा उठून दिसेल तोच कलर वापरायचा. कारण आता त्या साडीचे ब्लाऊज पीसमध्ये असे पिंक कलरचे पण असे डिझाईन आहे बघा, डिझाईन म्हणजे असे प्रिंटेडच आहे, प्रिंटच आहे ती, कारण असे गुलाबी कलरमध्ये फुलं आहेत त्या ब्लाऊज पीसवरती, त्याच्यामुळं मी हा त्याच कलरमध्ये आपल्याकडे सेम असे उरलेले कपडे असतात ते कपडे टाकून नाही द्यायचे. ब्लाऊज पीस शिवून झाल्यानंतर थोडासा कपडा जर उरला तर मग ठेवायचा तो, जेणेकरून की अशी आपल्याला डिझाईन वगैरे बनवायला नंतर असा कामं येतो. हे बघा, आता तिन्ही पण आपल्या डिझाईन आता हे बनवून झालेलं आहे. तिन्ही याला मी अशी पायपिंग लावलेली आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि त्याच्यानंतर आता गळ्याला जे आहे तर गळ्याला पण मी अशी पायपिंगच बनवून घेणार आहे.
जो हा कपडा आहे तो क्रीम कलरचा, त्याचीच मी पायपिंग बनवणार आहे. लेस लावल्यानंतर पण छान वाटतं, पण काहींना नाही आवडत लेस, त्याच्यामुळं अशी पायपिंग करून पण छान डिझाईन होती. आणि आपल्याला कॅनव्हास वगैरे कुठं गळ्याला वापरायची गरज नाही, काही नाही. जसं आहे तसंच आपला सिंपल गळा कट करून डिझाईन बनवल्या जाते आणि वरची वर हे आपल्याला पॅच हे करता येतात. आणि जेव्हा त्यांना नाही, जेव्हा नको असले ते पॅच तेव्हा ते काढून पण टाकता येतात, म्हणजे घरच्या घरी पण वरची वर ते काढून टाकले जातात. हे बघा, झाली आहे आता आपली गळ्याची पण पायपिंग. आता हे बघा, असे तीन असे पाकळ्या अशा बरोबर व्यवस्थित अशा लावायच्या, त्या तिथं ठेवून घ्यायच्या. हे बघा, कॉन्ट्रास्ट असल्यामुळे ते किती छान आणि असं उठून दिसू लागलं. आणि आता हे तीन जे आहे तर आपण जे हे केलं तर आता हे जे आहे तर आता याला आपण तिथं आपण शिवून घेणार आहोत, म्हणजे पॅच करणार आहोत. असं बरोबर ठेवून तिथं अशी पिन लावून घ्यायची. आता पिन लावली, आता सगळ्या साईडनं आपण त्याला आता असं त्याला शिलाई मारून घ्यायची, म्हणजे पॅच करून घ्यायचा तो पॅच. आणि ती जे आपण टीप मारतोय ना ती पण बाहेर नाही जाऊ द्यायची, बरोबर कपड्यावरतीच हे झाली पाहिजे. म्हणजे पायपिंगच्या साईडनाच व्यवस्थित टीप मारून घ्यायची, कारण की फिनिशिंग मग एकदम व्यवस्थित येते. थोडीशी काळजी घ्यायची आपण, नाहीतर मग मधी वगैरे दुसऱ्या कपड्यावरती जर आपली टीप गेली तर मग ते धागा दिसतो वेगळ्या कलरमध्ये, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित अशी कडानाच आपण अशी टीप व्यवस्थित घ्यायची की जेणेकरून फिनिशिंग पण आपली छान येते.
हे बघा, अशी आता आपली झाली डिझाईन तयार. एकदम छान अशी डिझाईन आणि छान पण दिसतीये. आणि त्याच्यावरती असं एक शो बटन लावून द्यायचं. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.